हॅलो फ्रेंड, मी शालिनी आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर बघा आईचं काय चालू आहे. आई काय करते का?
पोळ्या करते, गरम गरम पोळ्या करते डब्याला द्यायला.
गरम गरम. हां, आणि यूट्यूब फॅमिलीला नाही देत का?
मग सगळ्यालाच आहे.
सगळ्यांनाच मग बोलव ना.
या जेवायला सगळे,
माझे मुलं,
माझे मुलं, माझ्या बहिणी, भाऊ सगळे या.
मुली. काय बनवलं आहे तुम्ही स्पेशल?
वांग्याची भाजी,
आणि चपात्या. चपात्या पाहिल्या, पोळ्या बनवल्या.
पोळ्या बनवल्या पोळ्या.
आमच्या आईच्या चपात्या पाहिल्या किती मोठ्या आहे, मस्त. एकच खान गप्पास आहे नाही.
हा, चार चार घ्यायच्याच नाही.
बघा कशा मऊ चटक चपात्या करते आमच्या आई. बघा, वाव. त्या पण आलू बेंचच्या तव्यावर आहे ना आई.
हा,
मग काय म्हणते अजून?
अल्युमिनियमच्या तव्यावर उभ्याने स्वयंपाक करते मी आता. शिकले वधूवर,
मी आता मॉडर्न झाले हो.
मी मॉडर्न झाले आता.
पहिले मी चुलीवर स्वयंपाक करायची आहे ना.
बसल्या बसल्या करीत होते, आता उभ्यानी करते किचन मध्ये.
मग कसं वाटतंय तुला?
मला बरं वाटतंय आता, आनंदी आनंद.
हा का, स्वयंपाक करायला छान वाटतंय ना.
हा, अशी संधी कुठं भेटणार नाही म्हणून भेटली.
बरोबर आहे, अशी संधी कुठं भेटली नसते हे ना.
आहे काय? पण भेटली आता.
मग अजून काय बनवणार आहे तू?
आता शाबू तांदळाची खिचडी बनवणार आहे बाई. आधी धुणं धुवून येणार कपडे, नंतर बनवणार.
असं आहे का? जवळजवळ पोळ्या होत आल्या आणि तुझ्या आता.
हा, आता काय दोनच राहिल्या.
8:30 वाजताच आमच्या आईचा स्वयंपाक झालेला आहे. चहा पाणी झाला का विचार ना युट्यूब फॅमिलीला.
चहा पाणी झाला का? नाश्ता केला का? काय चालू आहे?
कामावर गेले का?
जेवणाची तयारी करा मग आता.
कामावरचे मुलं कामावर गेले असते ना.
कामावरचे मुलं कामावर गेले.
हळू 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 भांडे फुटू राहिले. मग मग तू लेक आली तर मग काही चांगलं चुंगलं देते का नाही खायला?
देऊ ना आता, पुरणाच्या पोळ्या करायच्या आहे. आता उद्या करू पुरणाच्या पोळ्या,
असं आहे का?
आंबेरस करू.
हां बरं, आईच्या चाललेल्या आहे आपल्या पोळ्या. चला आपण आता मधल्या घरामध्ये जाऊ आपल्या.
मधलं घर आपलं जुनं आहे मित्रांनो. आणि इकडं काय चाललेलं आहे बघाच तुम्ही आता, काय चाललेलं आहे दोघांनी. काय चाललंय?
काहीच नाही.
सायकल खेळायची का? हाय करा, चला यूट्यूब फॅमिलीला हाय करा, good morning करा.
Hi, good morning, hi, hello.
कसे आहेत तुम्ही मला?
कसे आहे तुम्ही?
हे बा, नातू आणि बाबा दोन्ही मोबाईलमध्ये गुंग आहे मस्तपैकी आणि सावलीमध्ये एकदम आरामशीर, काहीच काम नाही काही नाही, एकदम बिंदास कार्यक्रम चालू आहे यांचा. आणि बघा ऊन किती पडलेलं आहे, बाप रे बाप. आता 8 सकाळचे 9 वाजत आले आणि ऊन बघा किती डेंजर. चला बस, संगू मंगू काय करताय बघू आपण, चला तिकडं. तुम्हाला अजून दोन आमचे फॅमिली मेंबरला दाखवते. सध्या त्यांचा आराम चालू आहे, पण जाऊ आपण त्यांच्याकडे बघायला. तुम्हाला पण आजूबाजूचा परिसर दिसला पाहिजे ना, काय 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 नाही. हे बघा आमची सोनू काय करते तू? सोनू बसलेली आहे मस्तपैकी चारा बिरा खाऊन. आणि मोनू इकडं पाहते बघा किती रागाने पाहते ही माझ्याकडे. ही खूप डेंजर गाई आहे आणि हिच्या जवळ पण गेलं का लगेच मारते ही. तेव्हा उठलीच ती, तिला वाटलं काहीतरी खायला आणलंय मी. आणि ही बघा आपली सोनू. सोनू खूप शांत आहे. सोनू हात लावून दे ना मला. आमच्या दादांचा बिझनेस आहे हा दोन गायांचा, आणि दादांना यांना सांभाळायची ड्युटी असते, बाकी काही काम नाही आहे. बघा किती मस्त गाय आहे ही, खास दुधासाठी ठेवली आहे दादांनी त्यांनी. गावरान गाई आहे. बघा कशी चारा खाते. ती पण उठली बाप्पा, तिला वाटलं मला पण खायला देता यायचं. चला, बाबांनी त्यांनी एक चिंचेचं झाड लावलंय बघा इथे. खूप लहान होते तेव्हापासून ते होतं, आता बरंच मोठं झालंय, एवढं वाढलंय ते. ते लिंबाचं झाड लावलेलं आहे, चिंचेचं झाड, लिंबाचं झाड सावलीसाठी लावलेलं आहे. आणि इथं पपईचं झाड होतं, पपईचं झाड होतं इथे, पण ते त्याला यावेळेस पपई वगैरे काहीच लागला नाही. हे एक शेवग्याचं पण झाड लावलेलं आहे असं छोट्याशा याच्यामध्ये भरपूर असं ते मिरच्या वगैरे सगळं लावत असते याच्या छोट्याशा गार्डनमध्ये. पण आता सध्या उन्हाळा असल्यामुळे तिथं काहीच नाही. हे बघा पपईचं झाड, त्याला छोट्या पपई लागल्या आणि जळून गेलेल्या, त्याचं काही आलंच नाही. त्यानंतर सर्वात आयुर्वेदिक गोष्ट म्हणजे बघ कोरफड लावलेली तुम्हाला दिसते का? कोरफड वगैरे लावलेली. हे आपण केसांना किंवा चेहऱ्याला पण लावू शकतो, असं आहे. आणि इथं छोटंसं नुकतंच आता मला दिसलेलं आहे, इथं सीताफळाचं झाड पण आलेलं आहे, ते पण दिसतंय. आणि हा जो भाग आहे ना मित्रांनो, इथं खूप काटेरी वनस्पती असतात, म्हणजे खूप जंगल टाईप एरिया आहे हा. आणि इथं काटे खूप असतात, म्हणजे खूप पूर्ण गावामध्येच असे काटेरी झाड आहे. आजी बाबा बघा, नातू आणि मुलगा मस्त आनंद लुटताय भाजीवरती. तसं छोटासा बगीचा. त्यानंतर इथं कढीपत्त्याचं पण झाड लावलेलं आहे दादान त्यांनी, ते पण छान आले. आता पावसाळ्यामध्ये मस्त येऊन जाईल. लिंबाचं झाड, यालाच शेजारी बोर पण लावली होती, पण ती कदाचित खराब झालेली असावी. नाही खराब नाही, चांगलीच आहे. तिचं खालच्या फांटा वाळलेला आहे. आणि बा दुसरे एक कढीपत्त्याचं झाड आहे. आणि हे आहे आडोसाचे पानं. द्यायला आडोसाच बोलता ना, आडोसाचे पानं आहे हे. खोकला वगैरे आला ना तर आपण त्याला खाऊ शकतो. बघा असे मोठे झाड लावलेलं आहे. त्यानंतर इथं आपलं डाळिंबाचं झाड आहे. असं छोटासा त्यांनी बगीचा लावला आहे, पण आता सध्या इथे पण आंबट चिंचेचं झाड आलेलं आहे. छोटासा बगीचा लावला आहे, पण इथे सुद्धा म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे 2-2 3-3 दिवसांनी पाणी येतं, मग त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे तेवढी वाढ झालेली नाही त्याची. पण नक्कीच पावसाळ्यामध्ये हे सगळं फुल भरलेलं असतं. इथं आई मिरच्या वगैरे लावते, भाजीपाला लावते. आता हे सगळं पावसाची सुरुवात झाली की हे सगळं व्यवस्थितशीर म्हणजे याला व्यवस्थितशीर प्लेन करून घेणार आणि त्याच्यामध्ये हे लावणार माळवं वगैरे.
आणि असा हा रस्ता आहे, इथून रस्ता आहे. तर ते समोर तुम्हाला खूप मोठं घर दिसत असेल, झूम करून दाखवते जरा. तर या घरामध्ये जिम आहे, सगळे मुलं वगैरे इथे जिम करायला येतात सकाळच्या वेळेस. आता कोणी नाही आहे. आणि हा जो रस्ता आहे इकडून हा गावाकडे जातो. तिथे एक समाज मंदिर आहे आपलं, तिथं पोस्टर वगैरे लावलेले आहे बघा. हा रस्ता सरळ गावाच्या दिशेने जातो बस स्टँडकडं. चला, व्हिडिओला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.